नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी प्रकरण 9 शाब्दिक उदाहरणे बेरीज वजाबाकी यामधील स्वाध्याय पान नंबर 48 वरील सोडवत आहोत. त्यामधील 4 उदाहरणे आपण मागील व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. पाचवे उदाहरण पाहणार आहोत. नवीन मोटारसायकलची किंमत 46,530 व जुन्या मोटारसायकलची किंमत 8,500 यावरून आपल्याला गणिताचे उदाहरण तयार करायचे आहे. एक उदाहरण बेरीज व एक उदाहरण वजाबाकी अशी उदाहरणे आपल्याला तयार करायची आहेत. पहा, दिलेल्या माहितीवरून आपण बेरीज उदाहरण तयार केले आहे. जॉनकडे 2 मोटारसायकल आहेत. नवीन मोटारसायकलची किंमत 46,530 आहे आणि जुन्या मोटारसायकलची किंमत रुपये 8,500 आहे. तर दोन्ही मोटारसायकलची एकूण किंमत किती? त्यासाठी आपल्याला दोन्ही मोटारसायकलची किंमत काढण्यासाठी सुरुवातीला बेरीज करावी लागणार आहे. म्हणून आपण नवीन मोटारसायकल 46,530 अधिक जुनी मोटारसायकल 8,500 या संख्या एकाखाली एक मांडून घेतल्या आहेत. तर आता आपण बेरीज करणार आहोत. 0 0 0 3 अधिक 0 3, 5 अधिक 5 10, हातच्याला 1, 6 आणि 1 7,
6 आणि 1 7, 7 आणि 8 15, 5 इथे मांडला, हातच्याला 1, 4 आणि 1 5, 55,030.
आहे. दोन्ही मोटारसायकलची एकूण किंमत 55,030 रुपये आली रुपये आहे. तर आता आपण वजाबाकीचे उदाहरण पाहू. पहा, वजाबाकीचे उदाहरण तयार केले आहे. जॉनने खरेदी केलेल्या नवीन मोटारसायकलची खरेदी किंमत 46,530 आहे आणि त्याच्याकडील जुन्या मोटारसायकलची किंमत 8,500 आहे. तर नवीन मोटारसायकलची किंमत किती रुपयांनी जास्त आहे हे आपल्याला उत्तर शोधायचे आहे. वजाबाकीसाठी आपण उदाहरण मांडून घेतले आहे. 0 0 0मधून 0 गेले 0, 3मधून 0 गेले 3, 5मधून 5 गेले 0, 6मधून 8 वजा होत नाहीत म्हणून 4मधला 1 आपण उसना घेतला, 6 वरती मांडला 16 झाले, 16मधून 8 गेले 8, 4मधला 1 इकडे उसना घेतल्यामुळे इथे 3 झाले, 3 3 असाच खाली आला 38,030. म्हणून नवीन मोटार इथं आपल्याला लिहायचं आहे नवीन मोटारसायकलची किंमत 38,030 रुपयांनी जास्त आहे. आता आपण पुढील उदाहरण पहा. सहावा प्रश्न आहे, गणिताची पुस्तके 17,500 आणि विज्ञानाची पुस्तके 13,250 आहेत. आता या दिलेल्या माहितीवरून आपल्याला बेरीज उदाहरण तयार करायचे आहे, म्हणून मी इथे बेरीज उदाहरण तयार केले आहे. बेरीज उदाहरण, एका दुकानात गणिताची 17,500 पुस्तके आहेत आणि विज्ञानाची 13,250 पुस्तके आहेत, तर दुकानात एकूण किती पुस्तके आहेत हे आपल्याला सोडवायचं आहे. म्हणून आपण सुरुवातीला बेरीज करणार आहोत. 0 0 0 0 आणि 5 यांची बेरीज येते 5, 5 आणि 2 यांची बेरीज येते 7, 7 आणि 3 यांची बेरीज येते 10, हातच्याला 1, 1 1 आणि 1 यांची बेरीज येते 3. मग आपल्याला उत्तर मिळते 30,750. मग एकूण पुस्तके किती आहेत खाली आपल्याला लिहायचं आहे. म्हणून आपल्याला असं लिहायचं आहे, दुकानात एकूण 30,750 पुस्तके आहेत. तर आता आपण वजाबाकीचे उदाहरण तयार करूया. एका दुकानात गणिताची 17,500 पुस्तके आहेत आणि विज्ञानाची 13,250 पुस्तके आहेत, तर विज्ञानाच्या पुस्तकांपेक्षा गणिताची पुस्तके किती जास्त आहेत असा प्रश्न आपण तयार केलेला आहे. तर आता आपण हे उदाहरण सोडवण्यासाठी वजाबाकी करावी लागणार आहे. मग एका दुकानात गणिताची पुस्तके 17,500 आणि विज्ञानाची पुस्तके 13,250 आहेत, तर यांची आपण वजाबाकी करूया. साहजिकच गणिताची पुस्तके हे विज्ञानाच्या पुस्तकापेक्षा जास्त आहेत, म्हणून आपण 17,500 वजा 13,250 असे एकाखाली एक अंक मांडून घेतले आहेत. शून्यामधून शून्य गेले 0, शून्यामधून 5 वजा होत नाहीत, म्हणून आपण 10मधून 5 वजा केले, इकडचा एक उसना घेतला, शून्यवर मांडले, 10मधून 5 गेले 5, पाचातला एक उसना गेल्यामुळे ते 4 झाले, 4तून 2 गेले 2, 7मधून 4, 4 आणि एकातून 1 गेला 0, 4250 अशी गणिताची पुस्तके विज्ञानाच्या पुस्तकापेक्षा जास्त आहेत असे उत्तर आपल्याला मिळाले. म्हणून आपल्याला इथे लिहायचे आहे 4250 गणिताची पुस्तके जास्त आहेत, म्हणून 4250 गणिताची पुस्तके जास्त आहेत. आता आपण प्रश्न 7 पाहूया. कोल्हापूरहून मुंबईला जाणारी बस पुणे मार्गे जाते. पुणे ते मुंबई हे अंतर 192 किलोमीटर आहे. पुणे ते कोल्हापूर हे अंतर 235 किलोमीटर आहे. या माहितीवरून आपण बेरीज उदाहरण तयार केले आहे ते पाहू. पहा, मी ते बेरीज उदाहरण तयार केले आहे. कोल्हापूर ते पुणे अंतर आहे 235 आणि पुणे ते मुंबई अंतर आहे 192. तर आपल्याला कोल्हापूरहून मुंबईला जाण्यासाठी 235 आणि 192 हे दोन्ही अंतरची बेरीज करावी लागणार आहे. मग आता आपण त्यामुळे आपल्याला कोल्हापूर आणि मुंबईपर्यंतचे अंतर किती आहे ते मिळणार आहे. म्हणून आपण बेरजेचे उदाहरण इथे तयार केले आहे. कोल्हापूरहून मुंबईला जाणारी बस पुणे मार्गे जाते. पुणे ते मुंबई हे अंतर 192 किमी आहे आणि पुणे ते कोल्हापूर हे अंतर 235 किमी आहे. तर कोल्हापूर ते मुंबई एकूण अंतर किती? पहा, आपण कोल्हापूर ते पुणे 235 आणि पुणे ते मुंबई 192 हे अंतर मांडून घेतले आहे. आपण बेरीज करणार आहोत. 5 अधिक 2 7, 3 आणि 9 12, 12चा 2 आपण इथे मांडला, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4. तर आपल्याला अंतर मिळाले आहे. म्हणून आपल्याला इथे लिहायचं आहे. पहा, म्हणून आपण इथे लिहिलेले आहे कोल्हापूर ते मुंबई अंतर 427 किमी. वजाबाकी उदाहरण, पुणे ते मुंबई हे अंतर 192 किमी आहे आणि पुणे ते कोल्हापूर हे 35 किमी आहे. तर कोणते अंतर जास्त आहे व किती जास्त आहे हे आपल्याला उत्तर काढायचे आहे. म्हणून आपण यासाठी आपल्याला मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी लागणार आहे. म्हणून मोठे अंतर आहे 235 आणि पुणे ते मुंबई अंतर आहे 192, ह्यांची आपण वजाबाकी करूया. 5मधून 2 वजा झाले 3, 3मधून 9 वजा होत नाही, 2मधला 1 आपण उसना घेतला, 3 वरती मांडले, 13मधून 9 गेले 9, 10, 11, 12, 13, 4 राहिले आणि 2मधला एक उसना इकडे घेतल्यामुळे इथे 1 झाला, 1 आणि 1, 1मधून 1 वजा झाले 0, म्हणून 43. म्हणून आपल्याला इथे लिहायचे आहे कोल्हापूर ते पुणे हे अंतर 43 कितीने जास्त आहे? 43 किमीने जास्त आहे, म्हणजेच किलोमीटरने जास्त आहे. यानंतर पाठ्यपुस्तकातील शेवटचे म्हणजेच आठवे उदाहरण आहे. आठवा प्रश्न आपण सोडवणार आहोत. पाण्याच्या एका टाकीची धारकता 38,500 लिटर आणि दुसऱ्या टाकीची धारकता 22,750 लिटर आहे. तर या माहितीवरून आपल्याला उदाहरण तयार करायचे आहे. पहा, मी उदाहरण तयार करून घेतले आहे. 8 बेरीज उदाहरण. एका गावात दोन पाण्याच्या टाक्या आहेत. एका टाकीची धारकता 38,500 लिटर आहे आणि दुसऱ्या टाकीची एकूण धारकता 22,750 लिटर आहे. तर दोन्ही टाक्यांची एकूण धारकता किती आहे? हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला दोन्ही टाक्यांची धारकता यांची बेरीज करावी लागणार आहे. पहा, बेरीज करण्यासाठी आपण दोन्ही संख्या एकाखाली एक मांडल्या आहेत. 0 अधिक 0 0, 0 अधिक 5 5, 5 आणि 7 12, 8 9 10 11 12, 12चा 2 इथे राहिला, हातच्याला 1, 8 आणि 1 9, 9 10 11, 11चा 1 इथे राहिला, हातच्याला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 2 5 6, मग 61,250. म्हणून आपल्याला इथे लिहायचं आहे, दोन्ही टाक्यांची एकूण धारकता 61,250 आहे. इथे माझा एकूण हा शब्द लिहायचा राहिला आहे, तुम्ही तो तुमच्या उदाहरणामध्ये लिहायचा आहे. तर आता आपण वजाबाकीचे उदाहरण पाहूया. जलपरी नावाच्या पाण्याची टाकीची धारकता. आता इथे मी उदाहरण तयार करताना टाकीला नावे दिली आहेत. 38,500 लिटर आहे आणि जलजीवन नावाच्या पाण्याच्या टाकीची धारकता 22,750 लिटर आहे. तर जलपरी टाकीची धारकता जलजीवन टाकीपेक्षा किती जास्त आहे? हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण वजाबाकी करणार आहोत. त्यामुळे आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणार आहोत. मोठी संख्या 38,500 आणि लहान संख्या 22,750 आपण एकाखाली एक मांडले आहेत. आता आपण वजाबाकी करूया. शून्यामधून 0 गेले 0, शून्यामधून 5 जात नाही, ह्या 5 मधला एक उसना घेतला, 0 वरती मांडला आणि इथला एक इथे उसना गेल्यामुळे ते 4 झाले. 10मधून 5 गेले 5. आता 4मधून 7 वजा होत नाही म्हणून 8मधला एक उसना घेतला, इथे 14 झाले. उसना घेतल्यामुळे इथे 7 झाले. 14मधून 7 गेले 7, 7मधून 2 गेले 5 आणि 3मधून 2 गेला 1, 15,750 असे आपल्याला उत्तर मिळाले.
म्हणून इथे लिहायचं आहे, जलपरी टाकीची धारकता जलजीवन टाकीपेक्षा 15,750 पेक्षा 50 इतकी जास्त आहे, जास्त आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण चॅप्टर नंबर 9 शाब्दिक उदाहरणे यामधील शेवटचा स्वाध्याय जो की पान नंबर 48वर आहे तो आपण सोडवून पूर्ण केला आहे. असेच स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.